अपंगांचा न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी अपंगांची बुलंद आवाज तथा अपंग नेते शेख अनीस हे संपूर्ण महाराष्ट्र राज्यात अपंग जनता दल सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य या, या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून कार्य करीत असून यांच्या कार्यावर प्रेरित होऊन अंजनगाव सुर्जी तालुका शाखेचे उद्घाटन राज्य महासचिव राजीव शहा यांच्या हस्ते करण्यात आले. तर मार्गदर्शन जिल्हा अध्यक्ष मयूर मेश्राम व तालुका अध्यक्ष अजय वाहुरवाघ यांनी केले असून नवीन अंजनगाव सुर्जी तालुका कार्यकारिणी जाहीर केली. यामध्ये अपंग दल सामाजिक संघटना तालुका अध्यक्षपदी अजय वाहुरवाघ, उपाध्यक्षपदी समीर पठाण, तालुका सचिवपदी आकाश गावंडे, महिला तालुका अध्यक्षपदी मनोरमा मानकर, शहर अध्यक्षपदी रहेजा मोहम्मद अब्दुल हमीद, शहर उपाध्यक्षपदी गणेश वानखडे यांची नियुक्ती करून तालुका कार्यकारिणी जाहीर करण्यात आली व तालुक्यातील सर्व अपंग बांधवांनी केंद्र व राज्य शासनाच्या योजना व सवलतीसाठी तालुका कार्यालयाशी संपर्क करावा असे आवाहन करण्यात आले. यावेळी अपंग जनता दल सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य महासचिव राजीव शाह, जिल्हाध्यक्ष मयूर मेश्राम, राहुल वानखडे, अजय वाहुरवाघ, सामाजिक कार्यकर्ते रमेश तावडे, कैलाश वाघपांजर, अमोल शिंगणे, प्रेमदास तायडे, मंगेश शिंगडे, प्रदीप मोहोळ, सोफिया अंजुम परवीन, सुनील माहुलकर, अविकुमार अभ्यंकर यांच्या उपस्थितीत नियुक्ती सोहळा व जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला.
अपंग जनता दल जो आज कार्यक्रम आहे त्या अपंगाच्या खरोखर दैनंदिन व्यवस्था खूप आहे. माझं एक म्हणणं आहे शासनाला की ज्या योजना जाहीर होतात आणि ज्या योजना महाराष्ट्र आणि केंद्र सरकारच्या दोन्ही शासनाच्या होतात त्यामध्ये ज्या मुख्यत्वे योजना आहे पन्नास हजार रुपये अनुदान मिळालं पाहिजे, संजय गांधी निराधार योजना आणि उद्यान योजना, ह्याच्यामधून हा जो जो लाभ आहे हा लाभ खरोखर खरोखर अपंगांना मिळते आहे का? कारण की आज इथं अशा काही टोळ्या निर्माण झालेल्या आहेत की ज्या शासनाच्या अपंगासाठी विविध योजना राबवून ते धनधान्य जे अपंग लोक आहेत तेच राबवत आहे, पण जे सामान्य अपंग आहेत, जे गरीब अपंग आहेत, जे शोषित अपंग आहेत त्यांना न्याय मिळत नाही आहे. म्हणून माझं अपंग दलातर्फे हे कार्यक्रम हा तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये राबवण्याचा सामाजिक कार्यशाळा म्हणून एक निश्चय आहे. कारण की खरोखर त्यांना एक पन्नास हजाराचा अनुदान तात्काळ निर्माण झाला पाहिजे. त्यांना जे जे एस टीची पास असो किंवा त्यांना जे आरोग्याची जे सुविधा असो ह्या तात्काळ मिळाल्या पाहिजे, तरच त्यांना सुविधा दिल्यासारखं शासनाचं होईल, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. याच्यासाठी अपंग दल आम्ही आंदोलन करू, याच्यासाठी पुढच्या शासनाच्या योजना राबवण्याचा प्रयत्न करू आणि त्याचा खरोखर अपंगाचा विकास व्हावा हे आमची इच्छा राहील.
उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.